Audio Jungle. Audio Jungle.
सर्वप्रथम आलेल्या सर्व पत्रकार बंधूंचं आणि यात्रेतील मानकऱ्यांचं, गावकऱ्यांचं, भक्तांचं मी आज ह्या पवित्र ठिकाणी स्वागत करतोय. सालाबादप्रमाणे होणाऱ्या ह्या यात्रेचा इतिहास तसा पाहायला गेलं तर जवळपास 200-250 वर्षापूर्वीचा आहे. त्याबद्दल सगळ्यांना आपल्याला माहिती आहेच. यावर्षीही संक्रांती, मकर संक्रांतीच्या निमित्ताने आपण मळगाव सिद्ध देवाची यात्रा जोराने करणार आहोत. प्रत्येक वर्षी आपण यात्रेमध्ये नवनवीन कार्यक्रम देण्याचा आपला प्रयत्न असतो. भाविकांच्या मताप्रमाणे, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे कधी भरवड असतात, कधी ऑर्केस्ट्रा असतो, कधी एखादा मराठमोळा लावणीचा कार्यक्रम असतो, कधी धार्मिक कार्यक्रम असतो, नाटकं असतात. असे वेगवेगळे कार्यक्रम आपण ह्या यात्रेनिमित्तानं करतो. त्यात कुस्त्यांचा कार्यक्रम असतो, लहान कुस्त्या असतात, मोठ्या कुस्त्या असतात. आणि यात्रेनिमित्तानं सुरुवातीला एण्णी मज्जन म्हणजे तेलाभिषेक या कार्यक्रमाने आपली यात्रेची सुरुवात होते. त्यानंतर मग अक्षताचा कार्यक्रम होतो, नंतर होमाचा कार्यक्रम होतो, त्यानंतर शोभेचे दारुकाम होतं, त्यानंतर लहान कुस्त्या होतात आणि मोठ्या कुस्त्या होतात. असा हा एकंदरीत यात्रेचा कार्यक्रम असतो. आणि ह्या यात्रेच्या कार्यक्रमानिमित्त पंचक्रोशीतील तसेच महाराष्ट्र आणि कर्नाटकातील सर्व भक्तगण किंवा जे लोक त्या परिसरात राहणारे आहेत, सगळे लोक अगदी उत्साहाने ह्या यात्रेमध्ये भाग घेतात आणि पंचकमिटीला सहकार्य करतात, यात्रेमध्ये आनंद घेतात. यात्रेनिमित्तानं जो गड्डा यात्रा भरते, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जोगे आलेले असतात, खेळणी आलेले असतात. त्यामुळे लहान मुलांना, महिलांना वेगवेगळे दुकानसुद्धा असतात तिथं. मार्केटचं बाजार खूप मोठ्या प्रमाणात भरतो तिथं. सगळे लोक ह्याचा आनंद घेतात आणि मकर संक्रांती यात्रा ही दरवर्षीप्रमाणे आपण पार पाडत आहोत यावर्षीसुद्धा. तर यात्रेनिमित्त आपण जो कुस्त्याचा कार्यक्रम करतो खास, त्या कुस्त्याचा कार्यक्रम म्हणा किंवा आणखीन बाकी दुसरा कार्यक्रम म्हणा, यानिमित्त आणि हा यात्रेचा कार्यक्रम जो असतो ह्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात खर्च येत असतो. तर पंच कमिटी ही ह्या सगळ्या खर्चाचं नियोजन करत असते. तर माझी सर्व भक्तांना, नागरिकांना ही एकच विनंती आहे की पंच कमिटीकडेच लोकांनी पावत्या फाडाव्यात, त्यांच्याकडेच पट्टी द्यावी, शक्यतो मंदिरात देऊन पट्टी द्यावी, बाकी कुणालाही पट्टी देऊ नये अशी माझी नम्र विनंती आहे. कारण अधिकृतप्रमाणे मळगाव देवस्थान पंच कमिटी ही 150-200 वर्षापासून ह्या यात्रेचं नियोजन करते. त्यामुळं ह्या व्यतिरिक्त कुणालाही कोणीही पट्टी वर्गणी देऊ नये अशी माझी नम्र विनंती आहे. आणि सालाबादप्रमाणे आपण सर्वांनी उत्साहाने ह्या यात्रेत यावं, यात्रेत सहभाग घ्यावा आणि आपला आनंद द्विगुणित करून आम्हाला उपकृत करावे, हीच आपल्या चरणी विनंती आहे.
कुणालाही म्हणजे अजून तुमच्या व्यतिरिक्त पट्टी गोळा करतात का?
काही लोक असं आमच्या आता असं लक्षात आलेलं आहे की काही लोक परस्पर पावती पुस्तक छापून वर्गणी गोळा करत आहेत.
तर ही अत्यंत बेकायदेशीर कृत्य आहे. वेळ पडल्यास आम्ही त्यावरती कायदेशीर ॲक्शन घेणार आहोत.